नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज आपण मकर संक्रांतीविषयी जाणून घेऊया. ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या भक्तीसागर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिला सण आहे. मकर संक्रांती हा सण हिंदू लोक अगदी मनोभावे साजरे करतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून शुभ व मंगल कामे सुरू केली जातात, कारण ह्या दिवसापासून खार मासची समाप्ती होते. पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच त्याला संक्रांती असे म्हणतात. काही ठिकाणी खिचडी या नावाने हा सण प्रसिद्ध आहे. ह्या शुभ दिवशी लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात व दान धर्म करतात, कारण की या दिवशी दान धर्म करण्याचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळे तीळ जास्त महत्त्वाचे आहे. तसेच काळे तीळ दान करण्याची पद्धत सुद्धा आहे. आज आपण मकर संक्रांतीवर शुभ मुहूर्त ऐकणार आहोत. मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवारी आहे. मकर संक्रांती पुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. आणि मकर संक्रांती महापुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत आहे. महापुण्यकालमध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी रवियोग सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते सकाळी आठ वाजून सात मिनिटापर्यंत आहे. आता आपण संक्रांत वाहन व स्वरूप जाणून घेऊया. संक्रांत यावर्षी घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नेतृत्व दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. चौदा जानेवारी या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. पंधरा जानेवारी या दिवशी मकर संक्रांत आहे. या दिवशी तिळाचे गोड पदार्थ बनवतात व तिळगुळ घ्या, गोड गोड बोल बोला असे म्हणतात.
मकर संक्रांतीचे महत्त्व आज आपण ऐकणार आहोत. मकर संक्रांत या दिवशी सूर्य भगवान यांच्याबरोबर श्री गणेश व माता लक्ष्मी व भगवान शंकर यांची सुद्धा पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी तीळ व गुळ याचे दान केल्याने पुण्य मिळते. मकर संक्रांत या दिवशी सुवासिनी आपले घर स्वच्छ करून साडी नेसून आपल्या संसारासाठी, घरासाठी व आपल्या सौभाग्यासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी पूजा करता. पूजा झाल्यावर पाच बोडक्यांची म्हणजे सुगडीची पूजा केली जाते व ती पूजा केली बोडकी सुगड सवाष्ण महिलेला वाण म्हणून दिले जाते. पूजा झाल्यावर तिळगुळाची पोळी, तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू बनवून नैवेद्य दाखवतात. आता आपण संक्रांतीचे ऐतिहासिक महत्त्व ऐकणार आहोत. मकर संक्रांती या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहे, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. याच दिवशी भीष्म पितामह यांनी आपला देह त्याग केला होता. ह्याच दिवशी गंगा नदी सागराला मिळाली होती, म्हणून या दिवशी गंगा स्नान करता. तसेच या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांती या दिवशी दान, स्नान, श्राद्ध, तर्पण, जप, तप याचे जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजाचे महत्त्व खूप आहे. मकर संक्रांतीला महापर्व सुद्धा संबोधले जाते. या दिवशी सूर्यदेवाचे उत्तरायण होत जाते. अशा वेळी आपण सूर्यदेवाची मनोभावे पूजा अर्चना केली तर बरेच लाभ होता व आपल्या जीवनातील कष्ट दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यक्तीच्या आयुमध्ये वृद्धी होऊन तब्येत चांगली राहते. असे म्हणतात की रवियोगमध्ये सूर्यदेवाची पूजा केल्यास व्यक्तीच्या कामामध्ये सफलता मिळते. आता आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दहा उत्तम उपाय ऐकणार आहोत. मक मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य त्यागरा शनिदेवावर कोपला आणि आपल्या घरी गेला असे मानले जाते की या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतो. सात अश्वमेध यज्ञ केल्याचे साधकाला समान पुण्य प्राप्त होते. हवनाचे हे फायदे होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी घरी आंब्याच्या लाकडाचे हवन करा. यामध्ये गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करताना तीळ अर्पण करा. असे मानले जाते की याने घरात सुख समृद्धी येते, रोग संपतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो.
मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. त्यामुळे मान सन्मान वाढतो, करिअर सूर्यासारखे चमकते. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकूचा विधी करतात. विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि विवाह साहित्याचे वाटप करतात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. लक्षात घ्या की सुहागसाठी सामग्री चौदाच्या संख्येत असावी. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ, खिचडी, गूळ आणि काळी उडीद उडीद दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याची शुभफळ शुभफळ प्राप्त होते. माणूस श्रीमंत होतो. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. त्यामुळे पैसा येण्याचा मार्ग सुकर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी मूठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावर सात वेळा प्रहार करा आणि उत्तर दिशेला फेकून द्या. असे मानले जाते की यामुळे रोग बरे होतात, कर्जाच्या समस्येतून सुटका होतो. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने आणि मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्धविधी केल्यास पित्र वर्षभर प्रसन्न राहतात, कुटुंबात वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते, आशीर्वाद घडतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग, साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे प्रगती होते, व्यवसायाचा विस्तार होतो. ही सर्व माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय गजानन माऊली भक्तांनो.